निवडणुकीच्या निकालाची तारीख पुढे ढकलल्यामुळे विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. निवडणूक आयोग सरकारच्या हातचं बाहुलं बनलंय. निकाल पुढे ढकलल्यामागे मत चोरीचा डाव तर नाही ना, असा सवाल, असा संशय काँग्रेस नेते वडेट्टीवारांनी व्यक्त केलाय. तर आज निवडणूक होणार आणि 18 दिवसांनी निकाल लागणार, धन्य आहे हे महाराष्ट्र सरकार, असा टोला किशोरी पेडणेकरांनी लगावलाय.
नागपूरच्या खंडपीठाने जो आदेश दिला आणि एकूणच या सगळ्या निवडणुकीचा गौडबंगाल आणि खेळखंडोबा झाल्याचं सगळं पुढे येतो आहे. काय हा पोरखेळ आहे? राज्य सरकार आणि निवडणूक आयोग याला दोन्ही जबाबदार आहे. सत्ताधाऱ्यांचा प्रचंड दबाव होता आणि आम्ही 27% आरक्षण ओबीसीला दिलं हे त्यांना लोकांच्या मनात ठासून उतरवायचं होतं. अरे हा पोरखेळपणा कशाला करताय तुम्ही?
मी याच्यावर काही नाही बोलणार, कारण कोर्ट पण ज्या पद्धतीने निकाल देत आहेत आणि त्याच्यानंतर जी काय हालचाल राज्याची होते ते कळतच नाही लोकांना हे नेमकं चाललंय काय. त्यामुळे आज 2 तारीख आणि तुम्ही 18 दिवसानंतर किंवा 19 दिवसानंतर रिझल्ट लावणार. धन्य आहे हा महाराष्ट्र आणि धन्य आहे हा महाराष्ट्राचं सरकार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.